नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भारतीय जनता पार्टी विरोधी सूर संपूर्ण भारतात उमटू लागला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कल्याणच्या निर्धार सभेत प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी मार्गदर्शन करताना बोलत होत्या. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय जनता पार्टी विरोधी सूर संपूर्ण भारतात उमटू लागला आहे. विरोधक शिल्लक ठेवायचे नाही, खच्चीकरण करत लस लक्ष दुसरीकडे वळवणे हा तर भाजपाची जुनी खेळी आहे. आज तरुण मुलांना नोकरी नाही, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे, असे उद्गार वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा ग्रा महिला गा आघाडीच्या आयोजित कल्याण पूर्व येथील निर्धार सभेत कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी सभेला मार्गद मार्गदर्शन करताना बोलत होत्या. सदर निर्धार निर्धार सभा सिद्धार्थनगर कर्मवीर दादासाहेब गायकवाड क्रीडांगण कल्याण पूर्व येथे आयोजित करण्यात आली होती. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर, राज्य उपाध्यक्ष तथा प्रदेश प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे, भीमराव गायकवाड, वंचित नेते सारंग थोरात, उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष शेषराव वाघमारे, नितीन इनकर, महिला आघाडीच्या रेखाताई उबाळे यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा सुषमाताई पवार, ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, संरक्षण सचिव हिरामन पगारे, समता सैनिक दलाचे मेजर रमेश वाघमारे आठवले, तसेच तालुका आणि विभागीय शाखेचे पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारो संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
आजच्या विचारमंचावर उपस्थित असलेले ब भारिप बहुजन महासंघाचे, वंचित बहुजन आघाडीचे, भारतीय बौद्ध महासभेचे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उपस्थित असलेले सगळे वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये बघण्याची मनापासून इच्छा असलेले सगळे बंधू भगिनी, आजच्या निर्धार सभेच्या सभेसाठी उप आमंत्रण दिल्याबद्दल मायाताईंचे अगदी मनपूर्वक आभार. आपण निर्धार सभेचं त्यांनी अत्यंत उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे आणि ती निर्धार सभा त्यांनी एक छान यशस्वी केली आहे. पण मला असं वाटतं की ती निर्धार सभा घेणं हे खूप सुरुवात आहे आणि आपल्याला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. सभांचं नियोजन करण्याची गरज असते, सभा आवश्यक असतात, त्याच्यामधनं प्रचंड ऊर्जा निर्माण होते, उत्साह निर्माण होतो आणि तो उत्साह आणि ऊर्जा निर्माण झाली पण त्याचं जर पुढे जे काही रूपांतर आपण अगदी तळागाळापर्यंत संघटन उभारण्यामध्ये जर आपण केलं नाही तर कित्येक वेळेला तो निर्धार तसाच हवेत विरून जातो किंवा आपल्याला अपेक्षित यश मिळत नाही आणि मग कुठेतरी निराशा येते. याचा अनुभव आपल्या पक्षाने दोनदा घेतलेला आहे. एकदा एकोणीसशे पं पंच्याण्णव साली भारिप बहुजन महासंघाची प्रचंड लाट महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती. दोन हजार अठरा आणि एकोणीस साली वंचित बहुजन आघाडीची स्थापनेच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीने आपण एक एक दोन दोन लाखाच्या सभा अनुभवल्या, त्याच पद्धतीच्या एक एक लाख दोन दोन लाखाच्या सभा एकोणीसशे पंचावन्न साली सुद्धा भारिप बहुजन महासंघाने अनुभवल्या होत्या. रेखाताई त्या सगळ्या सभांचे आणि महाराष्ट्रभरच्या दौऱ्याच्या साक्षीदार आहेत. निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडतीस ठिकाणी आपण दुसऱ्या नंबरवर होतो आणि अकरा जागा ह्या एक हजारपेक्षा कमी मतांनी आपण गमावल्या होत्या. त्यावेळेला प्रचंड निराशा कार्यकर्त्यांना आली होती आणि त्यातनं पक्ष उभारायला वेळ लागला होता. मला एका गोष्टीचं खूप बरं वाटतंय की आपल्याला अपेक्षित यश जरी लोकसभेमध्ये आणि आलं नाही, आपला एकही आमदार किंवा खासदार नंतर निवडून आला नाही, तरी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जिद्द गमावलेली नाही आणि त्यांनी हा पक्का निर्धार केलेला आहे की आपल्याला जर बेचाळीस लाख मतं लोकसभेला मिळाली असतील तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभामध्ये त्या ती मतं आपण दुप्पट करणार आहोत.